धुळे जिल्ह्यातील लोकांच्या श्रद्धेचं, भक्तीचं आणि आध्यात्मिकचं एक प्रमुख स्थान म्हणजे एकविरा माता मंदिर. शहराच्या मध्यभागी वसलेलं हे मंदिर शतकानुशतकं भक्तांना आपल्या छत्रछायेखाली घेऊन उभं आहे. एकविरा माता म्हणजे आईचं रूप. आई जी संकट काळात धावून येते, आई जी दुःखात आधार देते, आई जी भक्तांच्या डोळ्यात आशेचा दिवा पेटवते. धुळ्यातील हे प्राचीन मंदिर केवळ एक उपासनेचं ठिकाण नाही, तर संस्कृती, परंपरा आणि भक्तिभावाचं केंद्र आहे. असं सांगितलं जातं की या मंदिराला इतिहासात एक वेगळंच रूप आहे. शक्तिरूपात प्रगट झालेली एकविरा माता हे नावच खूप सुंदर आहे. एकविरा म्हणजे एक वीर माता. मंदिराची वास्तू साधी पण भव्य आहे. दगडी शिल्पकलेत आईचं रूप कोरलं गेलेलं आहे. मंदिरात पाऊल टाकताच भक्तांच्या नजरेसमोर आईचं तेजोमय रूप उभं राहतं. लाल वस्त्र, सेंदुरी मुखवटा आणि डोळ्यातून ओसंडून वाहणारा मातृत्वाचा व करुणेचा झरा, धुपाचा सुगंध, घंटानाद आणि भक्तांच्या वातावरणात आईचा गजर होत असतो. नवरात्रीच्या दिवसात तर इथलं सौंदर्याचं वर्णन करावं तेवढं कमी. संपूर्ण मंदिर फुलांनी सजलेलं असतं. दिव्यांच्या रांगोळ्या, मंदिर परिसरात उजळणारे दिवे, ढोल ताशांच्या गजरात देवीची मिरवणूक निघते. भाविक भक्तांच्या डोळ्यात अश्रू दाटतात. संध्याकाळी आरती होते. वातावरणात अशी ऊर्जा निर्माण होते जणू शक्तीचं मूर्त स्वरूपच. धुळेकरांसाठी एकविरा माता ही केवळ देवी नाही, तर घराघरातील एक आई आहे. कोणी नवस फेडायला येतं, कोणी आरोग्यासाठी प्रार्थना करतं, कोणी मुलांच्या भवितव्यासाठी मनातली इच्छा मागत असतं. पण प्रत्येकाच्या ओठावर एकविरा माता हेच नाव असतं. आजही मंदिराच्या दारात येणारा प्रत्येक भक्त शक्ती, समाधान आणि आत्मविश्वास घेऊनच परततो. कारण ही फक्त देवीची एक वास्तू नाही किंवा एक देऊळ नाही, तर आईच्या कुशीतले एक सुरक्षित स्थान आहे. मित्रांनो, आपण कुठलेही राहिलो तरी, कितीही मोठ्या संकटात सापडलो तरी मनात आठवण येते ती आपल्या आईची. धुळेकरांसाठी ती आई म्हणजे एकविरा माता. कधी काळजी वाटते, कधी मन खिन्न होतं, तेव्हा लोकांचे पाय आपोआप इकडे वळतात, एकविरा मातेच्या मंदिरात. कारण इथं आल्यावर मन शांत होते आणि डोळ्यातून नकळत अश्रू येतात. पण ते दुःखाचे नाही बरं का, आईच्या कुशीत विसावल्याचे अश्रू असतात. धुळेकरांचे ही देवी फक्त आईच नाही, तर पूर्ण जगतजननी आहे. धुळ्यातील अनेक घरात अजूनही सकाळची सुरुवात जय एकविरा मातेच्या नावानेच होते. कोणी शेतकरी नांगर हातात घेण्याआधी देवीला वाकतो, कोणी व्यापारी दुकान उघडण्याआधी देवीची आरती करतो. आई वडील मुलांच्या उज्ज्वल भवितव्यासाठी नवस करतात. आणि आश्चर्य म्हणजे आईचं वचन आजवर कधीही खोटं गेलेलं नाही. नवरात्र आली की या मंदिराचं रूपच पालटतं. फुलांनी सजलेली आई, दिवांच्या प्रकाशात उजळलेला गाभारा आणि भक्तांचा समुद्र. ढोल ताशांचा आवाज कानात घुमत असतो आणि प्रत्येकाच्या हृदयात फक्त एकच भावना असते, आई तुझ्यावरचा विश्वास. लहान मुलं, तरुण मंडळी, वृद्ध भाविक सगळेच एकत्र येतात आणि देवीच्या आरतीत तल्लीन होतात. माणसाला आयुष्यात खूप वेळ असं वाटतं की आपण एकटे आहोत, पण धुळ्यातील लोक म्हणतात, जगाने साथ सोडली तरी चालेल, पण एकविरा माता माझ्यासोबत आहे. ही श्रद्धा आणि हा विश्वास लोकांना पुन्हा जगायला बळ देतो.
तरी मित्रांनो, नवरात्री जर तुम्ही देवीचं दर्शन घेतलं नसेल तर आजच एकवीरा आईच्या दर्शनाला या. आईच्या चरणी डोकं ठेवा, मन मोकळं करा, कारण या मंदिरातून निघताना प्रत्येक भक्ताच्या ओठावर आपोआप उमटतं ते जय एकवीरा माता, जय भवानी. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि खानदेशी भूषणला असंच प्रेम देत राहा. भेटूया पुढच्या व्हिडिओ, तोपर्यंत जय सियाराम.